लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्नरला अरिंगळे यांची मिसळ पार्टी, समर्थकांची गर्दी. अरिंगळे यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील सिन्नर येथील मातोश्री नर्मदा लॉन्सवर आपल्या समर्थकांचा स्नेह मेळावा व मिसळ पार्टीचे रविवारी सकाळी नऊ ते बारा या दरम्यान आयोजन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा नेते व नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती महाराज अरिंगळे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून त्यांनी पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुन्हा भेट घेतली असून आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी साकडे घातले आहे. निवृत्ती अरिंगळे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने निवडणूक लढविण्यास इच्छुक असून गेल्या आठ महिन्यापासून त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्याचप्रमाणे मतदारसंघात सुद्धा त्यांनी पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी चर्चा करून एक प्रकारे प्रचार सुरू केला आहे. अरिंगळे यांनी आतापर्यंत विविध माध्यमातून कार्यक्रम आयोजित करून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. त्याचप्रमाणे पंधरा दिवसांपूर्वी देवळाली मतदारसंघातील कार्यकर्त्यांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीला सुमारे अडीच ते तीन हजार समर्थकांनी गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे उमेदवारी मिळावी म्हणून ते सातत्याने प्रयत्नशील असून आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्बल चार वेळा भेट घेतली आहे. दरम्यान निवडणुकीची आचारसंहिता व घोषणा होण्यास केवळ सात ते आठ दिवसांचा कालावधी शिल्लक राहिला असून नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच शिवसेना शिंदे गट व भारतीय जनता पक्ष यापैकी कोणाला मिळते व उमेदवारी कोणाला मिळेल याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे. याबाबत लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. आज झालेल्या मिसळ पार्टीत अरिंगळे मित्र परिवार, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, डॉक्टर संजय गडाख, वामन पवार, सोनांबे सरपंच दत्तात्रय पवार, विलास गुंजाळ, देवनदी पतसंस्थेचे चेअरमन भास्कर पवार, भाऊसाहेब शिंदे, राजू मुंडे, प्रमोद चोतवे, डॉक्टर झाकीर शेख, निमगावचे डॉक्टर राहुल अहिरे, आदिशक्ती मित्रमंडळ कानडी मळा गुळवंच सिन्नर, सरदवाडीचे उपसरपंच सुभाष शिरसाट, पप्पू शाह, नाशिक साखर कारखान्याचे माजी संचालक संतू पाटील, अशोकराव डावरे, अरुण पावटे, ॲडव्होकेट गोरख बलकवडे, आगासखिंडचे बरकले, मनोहर कोरडे, विलास पेखळे, गणेश खरजुल, वसंत अरिंगळे, केशव गायकवाड, प्रशांत वाघ, माणिकराव झगडे, विक्रम कोठळे, इरफान शेख यांच्यासह समर्थकांची मोठी गर्दी होती.
नर्मदा लॉन्सवर आमचे मित्र सहकारी निवृत्ती महाराज अरिंगळे यांचा मिसळ पार्टीचा कार्यक्रम आहे आणि ह्या ठिकाणी प्रत्येक मित्र परिवार या ठिकाणी त्यांचा सिन्नर तालुक्यातून गोळा झालेला आहे. महाराज हे.
कारखान्यावर काम करण्याची महाराजांबरोबर आम्हाला संधी मिळाली आणि पाच वर्षामध्ये हे आम्हाला सगळ्यांना समजलं. त्याप्रमाणे नाशिक रोड देवळाली बँकेचं उदाहरण घ्यायचं ठरलं तर नाशिक सरकार आज मोडीत निघालेलं आहे. बँक कुठलाही सहकारी संस्था आज या जिल्ह्यामध्ये जिवंत नाही, परंतु महाराजांच्या कुशल नेतृत्वाखाली व्यापारी बँकेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं काम नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत चालू आहे. आताही निवडणूक झाली, बिनविरोध निवडणूक झाली, यावरून या संचालक मंडळाच्या कामाची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. महाराज कुठल्या पक्षाकडून उभे राहत आहे हे आम्हाला माहित नाही, परंतु एक निश्चित सांगतो, पक्षाच्या व्यतिरिक्त कुठल्याही पक्षामध्ये महाराजांना मदत करणारा फार मोठा मित्रपरिवार आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
आमचे सहकारी निवृत्ती महाराज अरिंगळे हे येत्या लोकसभेच्या निवडणुकीकरिता इच्छुक उमेदवार असून त्यांनी आज या नर्मदा लॉन्सवर सर्वपक्षीय मेळावा आयोजित केला आहे आणि त्यानिमित्तानं मिसळ पार्टीचं आयोजन केलेले आहे. तरी ते एक धडाडीचे असे कार्यकर्ते, नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचं अतिशय चांगलं असं काम त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे आणि ते नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. खरं तर त्यांची उमेदवारीच्या बाबत काय आम्हाला चर्चा त्यांच्याशी झाली नसल्यामुळं त्यांना कुठून कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळते हे काय आमच्याशी चर्चा झाली नसल्यामुळं, परंतु ते एक धडाडीचे उमेदवार आहे, त्यांना निश्चितपणानं त्यांचा जो काही मानस असेल त्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळत आणि ते भविष्यात खासदार होत, एवढीच सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.